डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. भारतीय संविधानात आपला भारत देश हा प्रजासत्ताक देश म्हणून गणला जाऊ लागला आणि या भारतीय संविधानाच्या माध्यमातून भारतातील सहा हजार सातशे बेचाळीस जाती, त्याचप्रमाणे विविध धर्म, सर्व जाती, धर्म, पंथ हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या तत्वावर जातीय विषमता होती, ती जातीय विषमता नष्ट झाली आणि भारतातील कलम क्रमांक एक, India that is a Bharat, म्हणजे हा ही जी आपली भूमी आहे, हा जो आपला भू.
सात जाती जातीमध्ये सर्वजण एकत्र राहावे या अनुषंगाने गेले कित्येक वर्ष समता सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, समता पर्वच्या माध्यमातून आमचे नवाजबाई असतील, दत्तात्रय दुपटा असतील, योगेश लादे असतील, सर्व आमचे सहकारी आज कराड शहरामध्ये एकता एकोपा राहण्यासाठी प्रयत्न करत असतील. त्या अनुषंगाने आमच्या सर्व महिला मंडळाच्या सर्व आमच्या रेश्मा लादे असतील, त्याचबरोबर सारिका लादे असतील, या सर्वांनी एक चळवळ उभा केलेली आहे. त्या चळवळीमध्ये आम्ही आज संविधान दिन साजरा केलेला आहे आणि खरोखरच बाबासाहेबांनी जे आपल्याला हक्क अधिकार दिलेले आहे त्या अनुषंगानं संविधान जिवंत राहावं या बाबतीत आम्ही जनजागृती करत आहोत. अन्यथा संविधान जाळण्याचा प्रयत्न होतोय, संविधान पुसण्याचा प्रयत्न होतोय, पण संविधानवादी, आंबेडकरवादी हे संविधान जिवंत ठेवण्याचं काम करणार आहे. त्यामध्ये आपण सुद्धा अगदी खांद्याला खांदा लावून आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुढच्या वर्षीची याच्यापेक्षा पण जास्तीत जास्त संख्येने आपण संविधान रॅली साजरी करूया अशी आशा बाळगतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
संविधान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो समताचा संदेश दिला, सर्व जाती धर्माला एकत्र ह्या हिंदुस्थानामध्ये जगण्याचा अधिकार दिला, तो अधिकार म्हणजे आमचा संविधान. आज संविधान आहे म्हणून आज आम्ही ह्या हिंदुस्थानामध्ये स्वतंत्र बोलत आहोत. तर या आज ज्या अ, संविधान दिनाच्या अ, निमित्त जी समता सामाजिक संस्था यांच्यातर्फे आमचे अ, नेते अ, आनंदराव लादे यांच्या अध्यक्षताखाली गेल्या आम्ही पाच वर्ष झालो ही रॅली आम्ही आयोजन आयोजित करत आहोत. या रॅलीचे अ, म- आयोजन करण्याच्या मागे एकच हेतू आहे की हा संविधान सर्व लोकांना अ, कळावे आणि आपण संविधानाने आपल्याला जगण्याचा काय अधिकार दिलेला आहे ही समजण्यासाठी ही रॅलीची आम्ही अ, सुरुवात केली आहे. तर पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे आम्ही रॅलीचे आयोजन अ, करणार आहे. तर कराडमधल्या सर्व नागरिकांनी, संविधान प्रेमींनी या रॅलीसाठी जादा जादा संख्येनं उपस्थित राहावे आणि सर्वांना अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना दिनानिमित्त आमच्या सर्व आंबेडकरवादी व समतावादी यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दोन मिनिटं बोल. कोण बोलते?